हर हर महादेव, हर हर महादेव. मित्रांनो, मी आता कैलास पर्वताच्या एका दुसऱ्या भागात आलेलो आहे आणि या ठिकाणी Jain Dharmache Pahile Tirthankar Rishabhdev हे येथून पहिले कीर्तनकार ते मोक्षाला गेले. हे संपूर्ण अष्टपद म्हणून नावाने ओळखलं जातं आणि माझं भाग्य आहे की मी या Jain Dharmache Pahile Tirthankar Rishabhdev यांच्या या ठिकाणी आलो. समोर दिसतंय ते सुंदर असं त्यांचं ते स्थान आहे. आणि याची कथा अशी आहे मित्रांनो की मनु महर्षी हे ऋषी होते आणि त्यांना नऊ मुलं होती आणि त्या नऊ मुलामध्ये एक मूल हे प्रिय त्रके या नावाचा नावाचा मुलगा होता. त्यांनाही नऊ मुलं झाली. नंतर त्यातल्या एका मुलाचं नाव नाभी होतं आणि नाभीचं लग्न हे मेरुदेवीशी झालं मित्रांनो. आणि मेरुदेवी आणि नाभी यांना कोणतंही मूल नव्हतं. कैलास इथून खूप छान दिसतोय मित्रांनो, पुढं कैलास आहे. आणि त्यांनी मग भगवान यज्ञ पुरुष यांची पूजा सुरू केली मुलाच्या प्राप्तीसाठी. आणि त्यानंतर भगवान यज्ञपुरुष हे प्रसन्न झाले आणि त्यानंतर त्यांनी तुमच्यासारखा पुत्र व्हावा असा आम्हाला वर द्या. त्यानंतर भगवान यज्ञपुरुष यांनी मी स्वतःच आपल्या पोटी ऋषभदेव म्हणून जन्म घेणार आहे असं सांगितल्यानंतर ऋषभदेवांचा जन्म झाला. ऋषभदेवानी नंतर ऋषभदेवांचं तेज, ऋषभदेव हे परम परमात्म्याचं रूप असल्यामुळं इंद्रदेवता घाबरला खूप आणि इंद्रदेवतांनी त्यांच्या राज्यात परत पाऊस वगैरे पाडणं बंद केलं. परंतु ऋषभदेवांच्या शक्तीपुढं इंद्रदेव विफल झाला. त्यानंतर ऋषभदेवांच्या वडिलांनी त्यांना गादीवर बसवलं, राज्य दिलं ताब्यात आणि स्वतः बद्रीनाथ येथे जाऊन तपस्या केली. त्यानंतर पुढे इंद्रदेवानी त्यांची मुलगी जयंतीबरोबर त्यांचा विवाह केला. त्या विवाहानंतर ऋषभदेवांना शंभर पुत्र प्राप्त झाले मित्रांनो. त्या शंभर पुत्रामध्ये एका पुत्राचं नाव होतं भारत आणि त्या पुत्राच्या नावावरून या देशाला भारत असं नाव पडलं आहे. त्यांच्या इतर पुत्रांनी अनेक तपस्या केल्या. सर्वच पुत्र हे अतिशय शक्तिशाली होते आणि आपल्याला कैलास खूप छान दिसतो इथून. पहा, अशी कथा ऋषभदेवांची आहे. हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव.